नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केलाय का की उजवा हात शुभ पण डावा हात अशुभ का मानला जातो? चला फक्त एका मिनिटात जाणून घेऊया. तर jyotishshastra नुसार उजवा हात सूर्याचं प्रतीक आहे, सकारात्मक ऊर्जा आणि तेजाचा स्रोत. यामुळे शुभ कार्य जसं की प्रसाद घेणं किंवा पूजा करणं उजव्या हातानं केली जातात. याने देवाचा आशीर्वाद मिळतो आणि कामही यशस्वी होतात. पण डावा हात तो चंद्राशी जोडला गेलाय, शांत पण शुभ ऊर्जेचा प्रवाह कमी. म्हणूनच डाव्या हाताने प्रसाद घेणं किंवा कोणतंही शुभ कार्य करणं अशुभ मानले जातं. शास्त्रात सांगितलंय की उजव्या हातातून सकारात्मक ऊर्जा जास्त प्रवाहित होते, पण ज्योतिषात दोन्ही हाताचं महत्त्व आहे. डाव्या हातानं आपण रोजची अनेक कामं करतो, पण धार्मिक कार्यात उजव्या हाताला प्राधान्य मिळतं. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलं ना उजव्या हाताचं खास महत्त्व? तुम्ही कोणत्या हातानं प्रसाद घेता किंवा कोणत्या हातानं शुभ कार्य करता कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.